नाटकाचं नाव आहे हरित ऊर्जा. उपस्थित सर्व मान्यवर, या सर्व मान्यवरांचं मी सर्वप्रथम पुनश्च एकदा सहर्ष असं स्वागत करतो. आणि या ठिकाणी श्री सरस्वती विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय अंबवणेच्या ज्या विद्यार्थिनी आहेत या ठिकाणी नाटक सादर करतायत हरित ऊर्जा, हरित ऊर्जा.
नमस्कार. Rajgad तालुका विज्ञान नाट्य महोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस. मुख्य विषय मानव कल्याणासाठी विज्ञान व तंत्रज्ञान, उपविषय हरित तंत्रज्ञान या विषयावर श्री सरस्वती विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय अंबवणे सादर करीत आहेत नाटक हरित ऊर्जा. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आर्य पंडित. मी या नाटकात श्रीपती शेतकऱ्याची भूमिका निभावत आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्रावणी गुलकर. मी या नाटकात शेतकऱ्याची बायको शकुंतला हिचे पात्र निभावत आहे.
नमस्कार, माझे नाव जान्हवी ननवरे. मी या नाटकामध्ये शेतकऱ्याचा मुलगा सूर्या ह्याचे पात्र निभावत आहे.
नमस्कार, मी श्रावणी वडखे. मी शेतकऱ्याची मुलगी, नाव आहे ऊर्जा.
नमस्कार, माझे नाव कार्तिकी इंगुळकर. मी या नाटकात रत्ना रत्ना हिचे पात्र निभावत आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव कावेरी इंगुळकर. मी या नाटकात प्रकाश गावचा सरपंच गोडबोले हे पात्र निभावत आहे.
नमस्कार, माझे नाव वैदेही मोरे. मी या नाटकात अधिकारी हे पात्र निभावत आहे. नमस्कार, माझे नाव अनुष्का इंगुळकर आणि मी या नाटकात शास्त्रज्ञाची भूमिका बजावत आहे.
सखू, मी आता शेताला जातो, कांद्याच्या पिकाला पाणी द्यायचंय.
अहो, पंधरा दिवस झालं कांद्याच्या पिकाला पाणी नाही आणि आता लाईट आहे, लाईटीचा लपंडाव चाललाय आणि आता लाईट आहे तर तुम्ही काय वेळ वाया घालवताय? काय माया मागं पुढं करताय? जाऊ की पटकन पाणी
अगं सखू, जातो पण चहा तर दे.
हे घ्या डोसा.
अगं डोसा आता नको, आता चहा पितो, दुपारी डोसा खातो.
एकतर कांद्याच्या पिकाला पाणी नाही दिलं आणि तुम्हाला डोसा खायचा आहे होय.
बरं बाई, जातो शेताला.
ओ धनी धनी, थांबा थांबा.
कशाला हाक मारती? उशीर झाला मला.
अहो, लाईट गेली आणि शेतात जाऊन काय करताय आता? चला माझ्या बरोबर पाण्याला.
अगं पण लाईट नाही, कसं पाण्याला जायचं? गावातल्या ग्रामपंचायतीच्या नळाला पाणी नसल, कुठून पाणी आणणार? एक काम करू, आपण विहिरीवर जाऊ.
ऊर्जा, ए ऊर्जा, आई कुठे गेली ग?
आई गेली पाणी आणायला.
आणि बाबा?
बाबा बी गेलाय पाणी आणायला.
अरे आता ही कधी पाणी आणणार, कधी स्वयंपाक करणार आणि कधी मला डबा देणार काय माहित. कधी शाळेत जायचं आता?
शाळेत जाऊ आपण बँड वाजवायला. जा तू तू काय करणे खेळ.
अगं ए सकू, कुठे गेलीस? ये की बाहेर.
काय करत नाही.
चल आपण जाऊ वाडीवर, वाडीवरच्या मंदिरात कीर्तनाला जाऊ.
चालेल की, थांब थांब, मी ऊर्जाला आणि सूर्याला बोलवते. सूर्या, ए ऊर्जा, पटकन या बरं. चला आपण सगळी कीर्तन बघायला जाऊ.
ए मला नाही यायचं.
अगं बाळा, इथं एकटी बसून काय करणार आहेस? चल जाऊया आपण.
चला.
नीट बघून जा.
आयो, पुढे बघ काय.
भैया, दिसना पण लाईटच नाही. काय या लाईटीला तर आहे ना, आता पाय पडला असतं तर काय झालं असतं? चला ए, नीट बघून चला नीट.
ए सखू, कशाला एवढी घाबरलीस?
या. हा.
काय बिबट्या मागं लागला का काय?
ओ काय सांगू, रात्री कीर्तनावून येताना लाईटच गेली आणि पायाखाली आला ना मोठं माया ते साप, आणि मी का भरले ना, पाय बी दिला असता म्हणजे त्याचं नव्हतं झालं असतं. काय सांगू, हो का गेली परत लाईट. लाईटीचं का नाही आता खरं नाही काय, अवघड आहे.
I I light गेली, आता आम्ही अभ्यास कसा करायचा ग?
उद्या आमचा पेपर आहे, परत कमी मार्क पडल्यावर तूच आम्हाला ओरडतीस.
तूच म्हणती मार्क का नाही पडत, मार्क का नाही पडत. आता कसं करायचं आम्ही अभ्यास?
बरं बरं, आता लाईट आपल्या हातात आहे का बाळा? जा, तुम्हाला सकाळी उठवते मी, पाटा पाटा अभ्यास करा जा.
काय तुझं असंच असतं प्रत्येक वेळी.
प्रत्येक वेळेस लाईट गेल्यावर असेच करता तुम्ही.
बरं बरं, पाटा पाटा उठवते, जावा तुम्ही जाऊन आप- झोपा आता.
हा उठव मला, माझा पेपर आहे ग उद्या.
चालतंय.
सकाळी लवकर उठवा हा आम्हाला.
हा. ओ धनी, तुम्हाला सांगते, तुम्ही आहे ना त्या लाईटीचं लवकरात लवकर काहीतरी बघता बघा. एक तर पोरांचे पेपर आहेत, पोरं खोळंबल्याचा अभ्यास केला नाही त्यांनी.
मी एक काम करतो, उद्या स- उठल्या उठल्या सरपंचाला गाठतो. राम राम सरपंच.
राम राम शिल्पा, सकाळ सकाळ कसं काय येणं केलंस?
तुम्ही गावाचा सरपंच नव का?
व्हय तर, मी गावचा सरपंच आहे.
गावाचं नाव आहे प्रकाश गाव आणि गावात प्रकाश आमदार.
अरे शिल्पा, आता हे काय रोजच आहे, आता ह्याला काय करणार आपण?
पंधरा दिवस झालं शेताला कांद्याच्या पिकाला पाणी द्यायचं म्हणतोय, लाईटच नाही. रोज विहिरीवरून पाणी आणावं लागतंय. काल आज मुलांची परीक्षा होती, तर काल मुलं अभ्यासाला बसली, लाईटच नाही, कसा अभ्यास करायचा? काल माझी कारभारी कीर्तनाला गेली होती, जे पायाखाली आलं ना लांबलं, अं, मेली बिली असती तर काय करायचं आम्ही?
अरे शिल्पा, तू काळजी करू नको. तुला काय वाटतं मला आपल्या गावाची काळजी नाही का? मी कालच्याला तालुक्याच्या गावाला गेलो होतो. तालुक्याच्या गावाला तिथं मोठ्या अधिकाऱ्यासनी भेटलो आहे. आता थोड्याच वेळात आपल्या गावात तालुक्यावरनं दोन अधिकारी मॅडम येणार आहेत. तर तू एक काम कर, लगोलग जा आणि समध्या गावकऱ्यासनी चावडीवर घेऊन ये बरं. तुम्हाला माहिती आहे आपल्या गावात लाईटीचा कसा खेळ खंडोबा चाललाय. तर आता तालुक्यावरनं आपल्या गावात मोठे अधिकारी येणार आहेत, तर तेच ह्याच्यावर काहीतरी उपाय सुचवू शकतील. तर ते येतील तेव्हा नीट शांत बसा. काय?
नमस्कार.
नमस्कार. या या मॅडम, तुमचीच वाट बघत होतो बघा. आमच्या गावात लाईटीचा नुसता लपंडाव चाललाय बघा. आता तुम्ही आलात हे बरं केलं बघा, कारण गावातली लोक माझ्याकडे टक तक्रार घेऊन यायला लागली होती. माझं डोकं चक्कर झालं माहितीये का. या बसा बसा. तर ऐका गावकऱ्यांनो, आता ह्या मॅडम आपल्याला थोडी माहिती सांगतात, तर ती नीट ऐका.
नमस्कार गावकरी.
नमस्कार.
नमस्कार. मला कळलं की तुमच्या गावात आज अ, वीज सारखी जाते आणि त्याच्यामुळं वेगवेगळे तुमच्या गावामध्ये समस्या निर्माण झालेल्या आहेत. तर त्याच्यावरतीच मार्गदर्शन करण्यासाठी आज आम्ही आलेलो आहे. तर मी आज तुम्हाला हरित ऊर्जा, जी तुमच्या या सगळ्या समस्येवरचा तोडगा आहे. तर ही हरित ऊर्जा म्हणजे काय? ही आजकाल प्रचलित झालेली एक चांगली आणि अ, किफायतीदार म्हणजे तुम्हाला फायदेशीर अशी ही ऊर्जा आहे. ह्याच्यामुळे तुमच्या सगळ्या समस्यांवरती तोडगा मिळू शकतो. तर हरित ऊर्जा अंतर्गतच सौर ऊर्जा ही सुद्धा एक खूप फायदेशीर ऊर्जा आहे. ह्या ऊर्जेचा वा वापर तुम्ही पाणी गरम करण्यासाठी, स्वयंपाक करण्यासाठी, वीज निर्माण करण्यासाठी तसेच प्र घरांना प्रकाश देण्यासाठी सुद्धा करू शकता. तर ह्या ही ऊर्जा निर्माण कशी होणार? तर ह्या ऊर्जेसाठी तुम्हाला तुमच्या घरावरती हे सौर पॅनल तुमच्या छतावरती बसवल्यावरती ह्या ह्याच्यामधील ही प्रत्येक सेल आहे ती सिलिकॉन नावाच्या अर्धवाहक पदार्थापासून बनलेली आहे, जी सूर्यापासून मिळणाऱ्या फोटॉनमुळे इलेक्ट्रॉन तयार करणार आणि ते इलेक्ट्रॉन सर्किटमध्ये वाहून आपण आपल्या घरातील विविध उपकरणांना ऊर्जा देऊ शकतो किंवा ही ऊर्जा आपण ह्या बॅटरीच्या साहाय्याने साठवून ठेवू शकतो. हा बल्ब जसा सुरू झालाय तसंच आपल्या घरामधल्या ज्या विविध उपकरणे आहेत ती सुद्धा ह्या बॅटरीवरती चालू शकतात आणि ज्या टायमिंगला वीज जाईल त्या टायमिंगला सुद्धा आपण ह्या बॅटरीमध्ये ही ऊर्जा स्टोअर केलेली आहे, त्यामुळे तिचा वापर आपल्याला निरंतर होईल. तसेच अजून खूप काही उपकरणे आहेत जी सौर ऊर्जेवरती चालतात, जसे की तुमच्या शेतामध्ये तुम्हाला पाणी देण्यासाठी ज्या ज्या दिवशी वीज नसेल त्या दिवशी तुम्हाला तुमच्या शेताला पाणी सुद्धा देता येत नाही. तर ह्याच्यामध्ये सौर पंप हे सुद्धा आहे. तर सौर पंपाला हे असं कनेक्शन घ्यायला लागणार नाही आपल्याला. आपल्याला आपल्या अ, आपल्या शेतामध्ये पंप बसवायचा आहे तो आणि त्या त्याला जोडून आपल्याला अ, सौर पॅनल ब भेटणार आहे. तर ते सौर पॅनल सूर्यापासूनच्या ऊर- अ, सूर्यापासूनच्या येणाऱ्या प्रकाश प्रकाश ऊर्जेचं रूपांतर विद्युत ऊर्जेत करून ते सौर पंप सुद्धा चालणार आहे. त्यामुळे तुम्हाला शेताला पाणी देण्यासाठी सुद्धा तुम्हाला मदत होईल. तसेच ह्याच्यामध्ये अजून दोन संज्ञा आहेत, ऑफ ग्रीड आणि इन ग्रीड. ऑफ ग्रीड म्हणजे काय? तर ऑफ ग्रीड म्हणजे तुम्ही तुमच्या घरावरतीच तो प्र अ, सूर्यप्रकाशाचा प्रकाश अ, ॲब्झॉर्ब करण्यासाठी तुम्ही सौर पॅनल बसवणार आहात आणि त्याचा सप्लाय तुमच्या घरात असणार. बॅटरी बॅटरीमध्ये ते ती ऊर्जा तिथे स्टोअर केली जाणार आणि ती तुमच्या घरात वापरली जाणार. तसेच तुम्ही जी अतिरिक्त ऊर्जा म्हणजे तुम्ही वापरून राहिलेली जी ऊर्जा आहे ती सुद्धा तुम्ही एम एस सी बीला विकू शकता आणि त्याचा तुम्हाला मोबदला पण मिळेल. आणि तसेच इनग्रीड म्हणजे काय, आपल्या घराच्या वरती आपण सौर पॅनल बसवणार आणि आपल्याला बॅटरीची उपलब्धता नसेल तर आपण त्याचा सप्लाय पॉवर हाऊसला लावणार आणि पॉवर हाऊसला तिथून ती स्टोअर झालेली एनर्जी आपल्या घरापर्यंत परत येणार. तर इनग्रीडपेक्षा ऑफ ग्रीड ही पद्धत आपल्याला सोयीस्कर आहे, तर ही आपण वापरली पाहिजे. आणि ह्या ह्यांसारख्या योजना योजना या सौर ऊर्जेमार्फत शासनाने सुद्धा खूप साऱ्या योजना काढल्या आहेत, ज्याचा उपयोग करून तुम्ही कमीत कमी खर्चात सौर ऊर्जा ऊर्जेचा वापर सोयीस्कररित्या करू शकता. आणि त्यासाठी ज्या शासनाच्या योजना आहेत त्या आता तुम्हाला मॅडम सांगतीलच.
नमस्कार सर्वांना. मी आज तुम्हाला काही योजना सांगणार आहे. तर पहिली योजना ही आहे प्रधानमंत्री सूर्यघर भा सूर्यघर ही योजना. या योजनेत तुम्हाला तुमच्या घरांच्या छतांवर पॅनल बसवणे बसवले जातील, ज्यामध्ये तुम्हाला शासन अनुदान देईल देईल. आणि अजून दुसरी योजना म्हणजे कुसुम भारत योजना. या योजनेत शेतामध्ये पंप बसवले जातील, त्यामुळे तु तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि अजून अशा बऱ्याच काही योजना आहेत. तर त्याच्यामधली अजून एक आहे पी एम भारत. ही ही योजना पण खूप महत्त्वाची आहे. त्याच्या आधी मी सांगितलेल्या या दोन योजना त्या पण खूप तुम्हाला फायदेशीर ठरतील.
तसेच ही सौर ऊर्जा सुद्धा खूप महत्त्वाची आहे, कारण आजकाल आपल्या पर्या पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. तसेच ही सौर ऊर्जेचा वापर केल्याने तुम्हाला पण याचा फायदा होईल आणि पर्यावरणाचा ऱ्हास सुद्धा होणार नाही. तसेच तुम्हाला शेतात सकाळी शेताला पाणी देता येईल, संध्याकाळी तुम्हाला जनावरांची वगैरे भीती राहणार नाही. आणि ह्या सौर ऊर्जेचा वापर करून जर आपण आपल्या भावी पिढी भावी पिढीसाठी आपण या सौर ऊर्जेचा वापर केला पाहिजे आणि त्यांचं भवितव्य घडवलं पाहिजे.
आयो, हे आम्हाला शिकवलंय बरं का शाळेमध्ये.
हा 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 ह्या योजना आपण राबवणार आहे आता आपल्या गावात. मॅडम, तुम्ही खरंच खूप छान माहिती सांगितली. मी या गावचा सरपंच असल्या नात्यानं तुम्हाला एक ग्वाही देतो की पुढल्या वर्षी आमच्या गावात तुम्हाला नक्कीच पन्नास टक्के घरांवर सौर पॅनल बसवलेले दिसतील. आणि प्रधानमंत्री सूर्यघर योजना ही जी आहे ती आता आपण आम- आपल्या गावात राबवणार आहे आणि ह्या योजनेचा आम्ही पुरेपूर लाभ घेऊ. तुम्ही वेळात वेळ काढून ह्या गावात आलात म्हणून तुमचं खरंच मनापासून आभार मानतो.
सौर ऊर्जेमुळे प्रकाश गावामध्ये प्रकाशाबरोबर आनंद सुद्धा पसरला.
सौर ऊर्जेचा प्रकाश भारी,
हरित ऊर्जेची किमया नाही.
सौर ऊर्जेचा प्रकाश भारी.
हरित ऊर्जेची किमया नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.